विषय असा आहे का तुमच्या इथं एक मोठा माणूस ज्याच्या घरात मागच्या पन्नास वर्षापासून खासदारकी आहे आणि त्यानं का निवाड पाळली आहे तर हे तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं माहीत आहे चौऱ्याऐंशी वर्षाचा एक योद्धा मी आता सातशे किलोमीटर माझ्या गावापासून तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो कौन आलो तर विषय दाढीवाल्याचा आहे हे जे बदमाश दाढीवाल तर बसलाय साल ज्यानं बंदा देश इकाले तुमच्या किडण्यास ठेवल्या आता इकाच्या आणि एवढा लुटला जी एवढा लुटला कारण आपण एका अनपड गवार माणसाले पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवलं आणि एवढ्या फुकणाऱ्या तांती ह्या एवढ्या फुकणाड्या ताणते का याच्या एवढ्या फुकणाड्या आजपर्यंत कोणीही भारतात ताणल्या नाही आणि तुम्ही पहा सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यांना आणली आहे का यानं जे आपल्याला दोन हजार चौदा ले सांगितलं होत बहत हो गई मेंगाई की मार अबकी बार मोदी सरकार आता बोमल ना साल्या म्हणा बहुत हो गई मेंगाई की मार आपकी बार हद पार कुठं गेला याचा हद्द म्हणजे यानं जे याच्या सोबत एक बाई होती ते साजवी कवी वाली तुम्हाला माहित आहे का ते अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके अन शिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करेल तिले चारशे तीसच सिलेंडर माग वाटत होत आता सिलेंडर अकराशे तीस वर गेली तर पठी ची पटक नाही करून राहिली अरे त्यानं अच्छे दिन सांगितलं ना तुम्हाला चारशे तीस चा सिलेंडर अकराशे तीस केलं झोपकानं दोनशे कमी केले अन्न मग म्हणते साल म्या कमी केले अबे साल्या वखरले तुन नऊ वर्ष बर तुम्ही शेतकरी आहे कास्तकार आहे तुमची भी शेकवली चांगली गरम फडक्यानं शेकवली का नाही शेकवली आता कुठं कुठं शिकवली साधे साधे प्रश्न आहे खूप मोठे प्रश्न नाही मी कास्तकार आहे माझ्यापाशी अजून मी दोन हजार तेरा चौदाचे बिल आहे मागच्या वर्षीचे खताचे बिल आहे ची बॅग पाचशे अडोतीस रुपयाची होती होती का नाही ह्या चोट्यानं साडे तेराशे रुपयाची केली त्या दाडीवाल्यानं केली का नाही केली इरियाची बॅग दीडशे रुपयाची होती साडेतीनशेची बॅग केली माझ्या बापानं वाढवले का, का तुमच्या बापानं रेट वाढवले अरे कोणा रेट वाढवले जेवढही औषध आहे या फवार्याच्या औषधावर चोट्यानं जीएसटी लावला एवढा अहंकारी आहे जी एवढा प्रसिद्धीसाठी हपापलेला आहे का तुम्हाला वॅक्सिन टोचलं कोरोनाच त्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेट वर साल्याचा फोटो पेट्रोल पंपावर फोटो आता पेट्रोल सदुसठ रुपये लिटर होतो बुरे दिनात ते ज्याला बुरे दिन म्हणे तेव्हा सदुसठ रुपये आणि याच्या अच्छे दिनात एकशे सोळा रुपये लिटर म्हणजे जवा दोन हजार चौदा ले सत्ता होती सदुसठ रुपये पेट्रोल एकशे सोळा केलं इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं झाल्यानं आठ कमी केले डिझेलचे रेट आता डिझेल कायला लागते तुम्ही हार्वेस्टर सांगता सोयाबीन काढाले अन्नधान्य काढाले त्याला डिझेल लागते नागळिचा ट्रॅक्टर आहे त्याला डिझेल लागते तुम्ही नागर सांगा तीन हजार रुपये रेट आहे एकराचा नागळीचा दोन हजार चौदा ला हा रेट पंधराशे रुपये होता विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याने रेट डबल केले तो एकच सांगते डिझेल वाल का वाढलं कोण वाढवलं मायाबापानं वाढवलं आणि तो फोटो लावून त्या अरे कुठ कुठ एवढे फोटो बरं तुम्ही मेल्यावर तुम्हाला पेटवते फोटो लावले का नाही डीएपीच्या बॅगवर फोटो लावला त्याचा वाईट परिणाम असा आहे का आचारसंहितेचं उल्लंघन होते म्हणून डीएपीची बॅग शेतकऱ्याला आता भेटून नाही राहिली खताच्या बॅगा भेटून नाही राहिल्या टन तर ह्या साल्यानं तिथं फोटो लावला एक फोटो इथं लाव हे काय होतं आमचं हे इथं ते आमचे एक एक लाव अजी इरिटेट म्हणजे टीव्हीवर आला चॅनल बदलून टाकते माणूस एवढा इरिटेट झाला आहे तो आता नाही लागत रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट बनवले पैशात आपल्याकडून जो टॅक्सचा पैसा कलेक्ट करते ना त्या पैशात माहिती अधिकार माहिती मागतली सव्वा सहा लाख रुपये एका सेल्फी पॉईंटचा खर्च आहे त्याच्या खिशातून गेले का हे तर फकीर आहे सालं ते स्वतः भाषणात म्हणते लेखे चल देऊ साले आमच्या गायत एक झोला नामाले फकीर कर त्याच्यासाठी बनवलं तुले पंतप्रधान त्याच्यासाठी बनवलाय ना आपण त्याले आम्हाला लुटून खास आले अजी म्हणजे अक्षरशः म्हणजे त्याने डीएपीच्या बॅगवर जो फोटो टाकला तर शेवटी दुकानदाराने सांगितलं इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यानं का याच्यावर पेंट मारायला मग इ का कारण त्याचा फोटो आहे आचारसंहितेच उल्लंघन होते तो स्वतः म्हणते का मय अनफडवू त्यानं भाषणात आहे त्याने प्रूफ पाहिजे संद मी देतो त्याला माझ्या पुन्हा कोर्टात केस टाकायचे टाकून घ्यालय हा म्हणजे मी लय वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेतो या दाढीवाल्याले एवढ्या शिवाय कोणच पसंत दिलाय जेवढ्या मॅप उघडा पाळला त्याला कोणच नाही जे तुम्ही माझ्या युट्यूबवरचे व्हिडिओ पाह मी एक व्हिडिओ घेतला रामायण ते राम मंदिर पाहुणे दोन तासाचा व्हिडिओ पहिलेच व्हिडिओ सांगून दिलं काही भक्त नाही ते लंडोरेपोटे ते पश्चिम त्याला म्हणलं कोणा कोर्टात जायचं आहे माझ्या विरोधात चाललं जायचं कुठं जायचं आहे चाललं जायचं पावणे दोन तासाचा बीजेपीनं रामाचा वापर कसा पॉलिटिकली केला हे पूर्ण समजून सांगितलं आहे मी आणि आपल्याला मार सांगते हिंदू धर्म हिंदू धर्म सांगते ना तुम्हाला मुसलमानात हिंदूले भानून टाकन त्या गुजरातची पॉलिसी राबून राहिली या देशात महाराष्ट्रात जाती जातीत जाती भांडण लावून टाकलं मराठा ओबीसी भाडा आले हो तुम्ही हा त्याच्यात मनात एक पिलंटू सोडलं धनगर तिसरा म्हणजे यायनं का केलं यायनं जाती जाती धर्मा धर्मात भांडण लावायचे अरे मला आता कोणतरी एक माणूस सांगे तुमच्या इकडला का मराठा माणूस ओबीसीच्या दुकानात नाही चालला ओबीसीचा माणूस मराठ्याच्या दुकानात नाही चालला अरे एवढं म्हणजे ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ठीक आहे सर्व धर्म समभाव सांगितला जगद्गुरु तुकाराम महाराजांना सांगितलं का एकता एकात मध्ये राहा आणि इथं हे जाती जाती धर्माधर्मात भांडण राहून राहिले अरे भारत देश होता का या भारत देशात या देशाची एकात्मता कायम राहिली पाहिजे सगळे लोक एकोपॅनर चांगल्या तऱ्हेने राहिले पाहिजे असे जेव्हा पिक्चर भारतात येत होते त्याला टॅक्स फ्री करत होतं गव्हर्नमेंट हे चोट सरकार हिंदू मुसलमानात झगडे लागले पाहिजे असे पिक्चर टॅक्स फ्री करते काश्मीर फाईल केरला स्टोरी तुम्ही समजून घ्या ज्या कवी मोहम्मद इकबाल एकोणीसशे वीस ला कविता लिहिली होती सारे जहा हिंदू शिता त्याच्या मनात विष पेरलं आणि पाकिस्तान वेगळा मागितला तो पाकिस्तानात गेला पाकिस्तान गेलला पण मात्र आपण आजहीच पंधरा ऑगस्टच्या अगोदरल्या दिवशी शाळेत असे रांगेत पोट्टे बसवते मैदानात आजही आम्ही गाणं म्हणतो सारे जहा हिंदू सीता आम्हाला म्हणतो का नाही सव्वीस जानेवारीच्या दिवशी पंचवीस जानेवारी आमच्या पुराईत का पेराले आमच्या पुराईत ना हिंदू बनेगा ना तू मुसलमान बनेगा इन्सान की औलाद आहे तू इन्सान बनेगा हे पेराले पाहिजे तर त्या पोट्यात जर त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून मेसेज म्हणजे याय ना देशात केलं का तर याय ना देशात आपल्या पोट्याने व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट बनवले बीएसएनएल सारखी कंपनी फायद्यात होती तिले नेली मसनात तिले तिचे जे अधिकारी होते बीएसएनएलच्या कंपनीचे त्याले रिटायरमेंट घ्यायला लावलं अगोदरच बावनव्या वर्षी पन्नासाव्या वर्षी आणि याच्या जागी ना याचा सोबती आणला मुक्या करलो दुनिया मुठ्ठी मे मुख्या मुक्या, मुक्या का त्याचा भाऊ आहे म्हणजे जिओले मोठ करायचं होत म्हणून बीएसएनएलचं ढोबर बंद केलं अन जिओ आणली त्याला माहित होत बंद्या कंपन्या बंद करून टाकल्या एअरटेल पार गायब आयडिया काय तुमच्या पैसे पहिले दोनच सीम होते आयडिया एअरटेल वडाफोन होते ना आता काय जिओ फुकट वाटलं फुकट आठ फुकट सिम दोन बी डाटा अनलिमिटेड आठ सहा महिने फुकट दिलं मस्त आणि झोक्कानच म्हणते एकशे नव्याण्णव दिलं का नाही सहा महिन्यानं मग तिथून सहा महिने नाही ना जात तर झोक्कानच त्यानं गेले तीनशे नव्याण्णव घेण शेकून केले का नाही बरं तिथून सहा महिने नाही जात ना पुन्हा केले पाचशे नव्याण्णव दोन जी जीबी डाटा अनलिमिटेड कॉलिंग आणि आता सहा महिन्याच्या अगोदर इलेक्शनच्या सहा महिन्याच्या अगोदर केले सातशे एकोणीस रुपयाचा सा रिचार्ज पण त्याचे, त्याचे तीन महिने त्या मुक्याचे चौऱ्याऐंशी दिवसाचे त्याच्यात बी सात दिवसाची कळटी मारली ना म्हणजे त्याच्या पोट्याला जेव्हा पोट्ट होईल का नाही त्या आठव्या महिन्यातच पैदा होणार आहे कारण त्याचे म्हणजे तीन महिन्याचा ड्युरेशन चौऱ्याऐंशी दिवसाचा आहे ना नाही राहिलं झोक्का ना कालले पैसे तुम्हाला पता बी नाही चालला अरे या देशात वीस रुपये लिटर पाणी आहे मिसलरी विकत घेऊन पितो आपण या शेतकऱ्याचं चौतीस रुपये लिटरचं दूध होतं साल्यानं बावीस रुपये आणून ठेवलं तुमच्या या राऊरी अहमदनगर पश्चिम महाराष्ट्रात आमच्या इकडे तरी कमी आहे दुधाचं उत्पादन तुमच्या इकडे प्रचंड आहे पहिले दुष्काळी परिस्थिती शेतकऱ्याला चारा विकत घेऊन घराला टाका लागून राहिला जनावरांना टाकून राहिला आणि साल्यानं दूध कितीवर आणलं दहा रुपये कमी केले अरे महागाई वाढून राहिली ना तू बमार वखरून राहिला ना आमच्या उरा टॅक्स आम्ही कुठून भरायचे पैसे तू दुधाचे भाव कमी अन्नधान्याचे भाव कमी हे इतकं बदमास आहे ह्या पंतप्रधान गुजरातचा वय का देशाचा होय असा माझ्या तू गुजरातचा पंतप्रधान होय का तू भारताचा वय आता यानं तीन दिवसाच्या अगोदर चार दिवसाच्या अगोदर दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातचा फक्त गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली महाराष्ट्रातला कास्तकार नाही शेतकरी नाही त्याचा कांदा कांदा नाही तो मेला पाहिजे जगला पाहिजे म्हणजे इथून भेदभाव भारतीय राज्यघटनेतलं कलम चौदा सांगते कायद्यातील समानता आणि भारतीय राज्यघटनेतलं कलम पंधरा सांगते का या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात धर्म पंत लिंग वंश जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता नाही ह्या तर डायरेक्ट भेदभाव करून राहिला मग तुम्ही हे समजून घ्या मी कामून राहिलो म्हणजे या ना कुठं कुठं लुटलं तुम्हाला हे हे मी आता नाही सांगून राहिलो तुम्हाला हे आता इथं मी आलो भाषणाले मी चार वर्ष झाले मी आता दोन हजार चौदाले मोदीला मत दिलं होत वाटलं साला काहीतरी चांगलं करा त्याने मी दोन हजार सोयाले ओळखला त्यानं नोटबंदी केली म्हणलं हे बयाड आहे अजित काका नाही अजित तुम्हाला हिंदू धर्म सांगते ना मारतो छाती ठोकून तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे केलं का त्यानं अरे त्यानं टक्कल केलं का सांगा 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 केलं का मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टक्लं करायचं त्यानं ज्ञान हिंदूचं हिंदूच स्वतः त्यानं टक्कल नाही केलं चोट हिंदू धर्म सांगते का घराचं वास्तू आहे तर नवरा बायको पूजेत बसा भागवत सप्ताह सांग नवरा बायको यजमान बसवते बसवते का नाही बसवते का नाही मोह्यातले रिकाम जे नवरा बायको बसून देते तिथ आणि मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरा जरी करायच्या नवरा बायको पाहिजे पाहिजे का नाही ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा बाजूने गेला आणि संख्या एकटाच <laughs> कोणीच नाही बाजूने कॅमेराच्या समोर कोणी मनात आला त्याला बाजूले करते या <laughs> <laughs> आता बा आता त्याच्यानंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला बावीस तारखेले राम मंदिराचं उद्घाटन दाखवलं आणि वीस तारखेले या सेंटर गव्हर्नमेंट न एज्युकेशन मिनिस्ट्री ने एक जी आर बाहेर काढला का जी आर आहे माहित आहे का तो जी आर असा आहे या भारतात शिक्षणाच्या ट्युशन टोटली बंद प्रायव्हेट कोचिंग क्लासेस बंद म्हणजे इकडे जिल्हा बरोबर नाही तिथं पोट तुमचं ढोबर पोट शिकणार नाही आणि वरून क्लासेसही का कारण अबे तुला बंद करायचे आहेत पहिले ह्या चांगल्या कर ना मग बंद कर म्हणजे तुमचे पोटे गल, लंग लंग हिंडले पाहिजे बरबाद झाले पाहिजे शिकलं नाही पाहिजे असा प्लॅन त्या नागपूरच्या मुख्यालयातून चालते हा आणि चा। हे तुम्हाला राष्ट्रभक्ती सांगते ना मार आम्ही राष्ट्रभक्त अम काय ढमकाय काय भेंड नाही साले एक नाव दाखवा मला तुमचं देशाच्या स्वातंत्र्य चळवीत दाखवा होतं का तर ज्याच्या नावानं तुम्ही स्कीम चालून राहिले दाखवा ना म्हणा तुम्ही बावन्न वर्षे तिरंगा नाही फडकवला त्या मुख्यालयात तुम्ही आम्हाला सांगता राष्ट्रभक्ती या, या इथं बसलेल्या प्रत्येक माणसात राष्ट्रभक्ती आहे तुम्ही शेती जरी करत आहे तर या देशातल्या प्रत्येक भारतीयाच्या मुखात अन्नाचा घास भरणारे माणसं तुम्ही आहे इथं बसून आणि म्हणून एक कास्तकाराचा पोरगा गोरगरिबाचा पोरगा वर आणण्याचं काम मान्य शरद पवार साहेबांनी के केलं आणि एक तुम्हाला गोर जनसामान्याचा उमेदवार निलेश दादा लंके दिला आणि काहीच नाही या माणसाचं जर नाव पाहच असं काहीच नाही कोरोनाचं कार्य अरे कोरोनात सगळे घरात होते ह्या एकटाच माणूस मैदानात कोरोनाच्या विरोधात लढत होता तुम्हाला ऑक्सिजनचं सिलेंडर कोणाले इंजेक्शन हे सगळं काम त्या माणसानं केलं तुम्हाला निवडून द्याच लागन दुसरा पर्याय नाही आहे नाही तर यायच्याच घरात आहे पन्नास वर्षापासून खासदार की ह्या रस्ता मागचे पाच वर्ष खासदार होते बीजेपीचे बीजे। होते ना अरे होते का नाही तुमच्याच गावातल्या लोकांना सांगितलं चारशे पाचशे लोक मेले म्हणे ह्या रस्त्यावर हो। अॅक्सिडेंट आतापर्यंत मनमाड नगर सांगितलं ना कितीतरी लोकायचे गेली गाडी गड्ड्यात गेला पाठीचा कणा जात तिकड म्हणजे आणि काही बी झालं का या येऊन जाऊन गुजरात येऊन जाऊन गुजरात साला इथे एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा आला वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे एक लाख छात्तर दीड लाख महाराष्ट्रातल्या पुरायला रोजगार भेटले असते त्या कंपनीची इच्छा नव्हती गुजरात मध्ये टाकाची तरी यांना दबाव आणून तिथं नेला कुठ गुजरात टाटा एअरबचा प्रोजेक्ट नेला महाराष्ट्राचा तिथं महानंदा डेअरी नेली अभे तुयाकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना कामाही औकात नाही आम्हाला गुजरात डेव्हलप करून दे देतो लायकी नाही सांग ना बरोबर नाही का म्हणजे याची नथनी घ्यायची एखादीची नतनी घ्यायची दुसरीच्या कानातले घ्यायचे तिसरीचं डोरलं घ्यायचं चौथीचं लिपस्टिक घ्यायचं गुजरात साजरा करायचा दुबीचे धंदे आहे का अरे आम्ही तुम्हाला गुजरात गेला एकोणीसशे साठ ला तर गांधीनगर कर उभं करायला पैसे दिले जमत नसेल तसं सांग आम्ही देतो डेव्हलप करून सोय नाही सांग आम्हाला महाराष्ट्र अग्रेसर आहे अग्रेसर राहील अन तुन असं किती कारखाने दाबून नेले आता मार सांगितला आपल्याला आता पा स्वतः पंतप्रधान अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे त्यासाठी आला होता जलपूजन बोटी गिटीत होता थो। जी। तो सहा वर्षाच्या अगदर केलं किती वर्षाच्या अगोदर अजून काहीच नाही झालं त्याच पैसे आणि एवढा नवटंकी बाजायची जिवंतपणी स्टेडियमला स्वतःच नाव दिलं वल्लभभाई पटेल म्हणजे पा इकडं म्हणजे पा, पा या किती ढोंगी आहे जगातला सगळ्यात मोठा वल्लभभाई पटेलचा पुतळ्या उभारला आणि इकडं वल्लभभाई पटेलच्या स्टेडियमचं नाव बदलवलं आणि स्वतःच नाव दिलं बर पनोती एवढा तिथे इस्रोत गेला चंद्रयान राहिले सायंटिस्ट हा झंडा गेला तिथं गेला चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला